विरारमध्ये दुचाकीचा किरकोळ धक्का आणि नालासोपाऱ्यात एका 26 वर्षाच्या तरुणाचा थरारक मृत्यू. धक्का बसल्यानंतर सुरू झालेल्या किरकोळ वादाचे रूप एवढं भयानक होईल याची कुणालाही कल्पना नव्हती. सौरभ मिश्रा, वयावघ 26, रविवारी रात्री 11:30च्या सुमारास नालासोपाऱ्यातील आचोळे परिसरात सौरभच्या दुचाकीचा सौम्य धक्का कौशिक चव्हाण आणि त्याच्या भावाला लागला. किरकोळ धक्क्यावरून वाद वाढला. वाद मारहाणीत रूपांतरित झालं. सौरभला दोन जणांनी मारहाण केली. पाहता पाहता कौशिक चव्हाणचे आई वडील आणि त्यांचा मित्र सुनील सोनोने देखील त्या ठिकाणी पोहोचले आणि सौरभवर तुटून पडले. सौरभचे मित्र वाद मिटवण्यासाठी पुढे सरसावले. मारहाण थांबवण्यात आली. सौरभ आणि त्याचे मित्र तेथून दुचाकीवरून निघाले देखील, पण इतक्यात कौशिक चव्हाण आपल्या घरातून लोखंडी सळई घेऊन बाहेर आला आणि सौरभच्या डोक्यात थेट घाव घातला. सळईचा घाव एवढा जबरदस्त होता की सौरभ रक्ताच्या थारोळ्यातच कोसळला. त्याला तातडीने आयकॉन रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या धक्कादायक घटनेनंतर तुळीज पोलिसांनी 5 आरोपींना अटक केली आहे, ज्यामध्ये मुख्य आरोपी कौशिक चव्हाण, त्याचा भाऊ अजय चव्हाण, वडील अवधे चव्हाण, आई सुनीता देवी चव्हाण आणि मित्र सुनील सोनोने यांचा समावेश आहे. एका क्षुल्लक वादाने घेतलेला एका जीवाचा बळी आणि एका कुटुंबावर कोसळलं दुःखाचं ढग.